आरक्षणाच्या जीआरवरून ओबीसी नेत्यांमध्ये मतमतांतर, राज्यभर आंदोलनाची गरज काय? डॉक्टर बबनराव तायवाडेंचा सवाल. मराठा आरक्षणासंदर्भातील 2 सप्टेंबरचा शासन निर्णय हा निजामकालीन मराठवाड्यातील 4 जिल्ह्यांपुरता मर्यादित आहे आणि हे राज्य सरकारने ओबीसी संघटनांच्या बैठकीत देखील स्पष्ट केलेलं आहे. तरी ओबीसी संघटना राज्यभर आंदोलन का करत आहेत हा राज्य सरकारचा आक्षेप योग्य असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी दिली आहे आणि ते नागपुरात बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भातील 2 सप्टेंबरचा शासन निर्णय हा या 4 जिल्ह्यात जात प्रमाणपत्र निर्गमित करण्याच्या प्रक्रियेचा भाग आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचे नाही. या शासन निर्णयात कुठेही कुणबी आणि मराठा एक आहे असं म्हटलेलं नाही. जात प्रमाणपत्र निर्गमित करण्याची प्रक्रिया 2000 व 2012च्या कायद्यात दिलेली आहे. त्यामुळे 2 सप्टेंबरचा शासन निर्णय हा कायद्यापेक्षा मोठा नसतो, हे ओबीसी नेत्यांनी समजून घ्यावे असा सल्ला डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी दिला आहे. 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयाने जेव्हा मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तेव्हा हाच मराठा समाज मनोज जरांगे यांना सवाल करेल असा दावा तायवाडे यांनी केलेला आहे. राज्यात अनुसूचित जातीतील 13%, अनुसूचित जमातीला 60%, आर्थिक मागास वर्गाला 10%, इतर मागास वर्गाला 27% आरक्षण आहे आणि त्यामुळे राज्य सरकारने ओबीसी समाजाला शासकीय योजनेत आर्थिक तरतूद ही आरक्षणाच्या टक्केवारीच्या अनुपातात करावी अशी मागणी डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी यावेळी दिली आहे.